हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. कालच्या व्हिडिओला जे प्रेम दिले ना सगळ्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. असंच प्रेम असंच सपोर्ट राहू दे आणि मला फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमाची सपोर्टचीच गरज आहे. तर चला आज खूप खूप छान व्हिडिओ खूप छान व्हिडिओ असणार आहे आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला पंचमीचे जे काही खरेदी केलेले आहे ना तर तुमच्याबरोबर ना शेअर करूया. आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आणि भावाचा उपवास. तर श्रावण सोमवारच्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. बघा प्रत्येक कमेंट प्रत्येक ताईंचं असं म्हणणं असतं की कमेंटमध्ये ताई माऊली दाखवा, माऊली माऊली दाखवा. तर खरंच खूप छान वाटतं तुमच्या एवढे छान छान कमेंट वगैरे वाचून आणि अगदी बघा मन भरून येतं. तर खरंच खूप छान वाटते, असं शब्दात तर सांगू शकत नाही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये खरंच माऊली असणार आहे. आणि बघा थोडं काय होईना माऊलीचं शूट केला तर सकाळी वेळ नसतो ना मला माऊलीचा व्हिडिओ शूट करायला. तर माऊली बघा आंघोळ वगैरे केलं, त्याचं आवरलं की ती शाळेत नऊ साडेनऊ सुद्धा वाजू देत नाही, तर लगेच शाळेत जातो. तर आज बघा रोजून माऊलीला मी व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. तर बघू माऊली जास्त व्हिडिओमध्ये बोलत नाही तर लाज वाटते त्याला. बघा आजकाल लेकरांचं हेच असते, काही लेकरं धाडसे असते. तर बघा थोडंसं माऊलीला मी पण बोलायचं सवय लावलं आहे. तर आज थोडंसं माऊली व्हिडिओमध्ये बोललेलं आहे. आणि असं एवढ्या तुमच्या कमेंट छान छान ना खरंच खूप छान वाटतंय. असं छान छान कमेंट करत जावा आणि मला सुद्धा नक्कीच क तुमच्या कमेंट वाचायला आवडते. तर म्हणतात ना माऊली दाखवा माऊली दाखवा. तर बघा आता माऊली बाळणा तयार झालाय शाळेत जायसाठी. आज सोमवार आहे ना, सकाळची शाळा आहे हाय ना. आणि आता माऊली बाळाचं सगळं आंघोळ वगैरे सगळं आवरलंय. आता वाजले सकाळचे आठ आणि आज माऊली बाळाची नऊ ते किती शाळा आहे? हा नऊ ते दीड शाळा आहे. तर नऊ वाजता माऊलीला शाळेत जायचं आहे ना बाळा. आता फक्त सॉक्स आणि बूटच घालायचे राहिलेत आणि माऊलीचं सगळं आवरलं आहे ना बाळा. हाय कर ना. दोन तीन दिवस पाऊस होता ना तर असं ऊन पडले बघा सकाळी सकाळी कडक. अक्षता माऊली दोघं पण ना शाळेत गेले. तर आज त्यांना सकाळची शाळा आहे नऊ ते साडेबारा का एक नऊ ते दीड शाळा असं शाळा आहे. तर आज सकाळी सकाळी ना शाळेत गेलेत माऊली अक्षता. सकाळी सकाळी मस्त असं कोवळं ऊन पडलेलं आहे. दोन तीन दिवस पाऊस होता ना, बापरे लई असं नुसतं पावसाने ना नुसता वैताग वैताग आलेला. तर असं मस्त सकाळचं वातावरण झाले. आणि नागपंचमीसाठी ना माऊलीच्या पप्पांनी मला काय गिफ्ट आणले ना तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर तर मी दाखवते तुम्हाला काय गिफ्ट आणलेलं आहे.
तर हे बघा असं मस्त छान असं साडी आणलेली नागपंचमीसाठी. असं तर डेली यूजसाठी साडी आणलेली ही. तर खूप छान बघा साडी आणि सूत पण ना अगदी मऊ मऊ छान आहे असं डेली यूजसाठी. तर बघा ते काठपदर ते काठपदर ते साडी असते ना अजिबात मला आवडत नाही ती काठपदर साडी. फक्त मी दोनच सणाला ती काठपदर साडी वापरते, फक्त संक्रांतीला आणि वटपौर्णिमेला. तर ती साडी फक्त मी संक्रांतीला आणि दीपावलीलाच खरेदी करते, जे आधीमध्ये अजिबात घेत नाही आणि शक्यतो मला ती साडी आवडत नाही. तर एक आणि दोन सणाला घालायचं आणि परत बघा ती कपाटातच पडून राहते. तर तसं अशा साड्या घेतल्या ना तर डेली यूजसाठी खूप छान आहे त्या. तर बघा प्रत्येक वेळेस म्हणलं ना तर मी अशाच साड्या घेत असते. आणि तुम्हाला पण ना कशी वाटली माझी साडी तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि पदर बघा असा पदर आहे आणि अशी छोटीशी बघा छोटीशीच लेस आहे. तर असं छोट्या छोट्या लेसच्या ना अशा साड्या आवडतात मला. ही अशी लेस आहे आणि इकडं पदराला पण ना अशी छोटी छोटीशी लेस आहे. पूर्णपणे इकडं साडीला बघा अशी लेस आहे सगळीकडनं. आणि कशी वाटली ना साडी पण तुम्हाला तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि बघू दुसरी काय खरेदी केलेली आहे. आणि बघा ब्लाऊज म्हणलं ना तर ब्लाऊज मी अगदी एक दोन ते एक ते दोन दिवसात शिवलेला आहे. एकदम साधा सिंपल ब्लाऊज शिवलेला आहे. नोट्स नाडी वगैरे अजिबात लावली नाही आणि एकदम सिंपल असा गळा पण काढलेला आहे, फक्त गोल गळा काढलेला आहे बघा असा. आणि नोट्स नाडी अजिबात लावली नाही कारण डेली यूजसाठी मी ब्लाऊज शिवला आहे तर त्यासाठी ना अजिबात लावलं नाही. आणि बघा असं ब्लाऊज शिवायला बसलं ना तर अशी लगेच दळणे यायची, लगेचच उठायला लागायचं. तर असं थोडा थोडा करून ना मला दोन दिवस लागले ब्लाऊज शिवायला. तर सगळी कामं बघ कामं वगैरे बघत ना घरातले. आणि दुसरी गोष्ट म्हणलं ना तर बघा असं छान असं पंचमीसाठी ना असं छान मस्त पैंजणसुद्धा आणलेलं आहे. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते, असं काही व्यवस्थित दिसणार नाही. असं पैंजण पण आणलेलं आहे. तर असं बघा असं आहे डिझाईन वगैरे. आणि पैंजणाची पण कशी डिझाईन आहे ना मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर असं बघा साधं सिंपल आहे.
आणि बघा दुकानातलं ना ज्यावेळेस प- पंजन खरेदी अ, घ्यायला गेली होती ना तर ते- अ, त्यावेळेस दुकानात मला व्हिडिओ शूट करता आलं नाही आणि मी पण केलं नाही. तर अ, म्हणलं चला आत्ताच तुमच्याबरोबर पण ना अ, बरोबर शेअर करूया. तर असं बघा डिझाईन वगैरे आहे. तर खास बघा यांनी मला पंचमीसाठी ना माऊलीच्या पप्पाकडून अ, पप्पांकडून ना असं खास अ, पंचमीसाठी पंजन आणि साडीचं गिफ्ट घेतलेलं आहे. असं बघा अ, मला तर खूप आवडलं. तर तुम्हाला कसं आवडलं ना आवडलं नाही नाही आवडलं तर मला नक्की कमेंट बॉक्स सांगा, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि खरं सांगायचं म्हणलं ना ह्याच्यामध्ये बघा अ, त- थोडंसं अ, मी पण ह्यांना मदत केलेली. तर आता सध्या बघा सोन्या चांदीचा भाव बापरे खूप खूप वाढलेला आहे, अक्षरशः गगनाला भेटलेला आहे. तर आता सध्या बघा सोनं चांदी खरायची अ, खरेदी करायची काही सोय राहिलेली नाही. तर ह्याच्यासाठी अ, पैंजण ग- घेण्यासाठी ना मी पण ह्यांना थोडीशी मदत केलेली आहे. आणि ह्यांचं काय आणि माझं काय दोघांचं मिक्स करून ना असं आम्ही अ, पैंजण घेतलेलं आहे. आणि बघा अ, लाडक्या बहिणीला जे अ, लाडक्या बहिणीला जे पैसे भेटतात ना त्या पैशातून अ, मी थोडंसं अं, तेच पैसे ह्यांना थोडंसं मी दिलेत आणि त्यांच्यापासले काय माझ्यापासले काय असं दोघांचं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि बघा आता सध्या अं, प्र बऱ्याच बायकांना सगळ्याच बायकांना लाडक्या बहिणीचे पैसे भेटतात आणि तसं मला पण भेटतात. आणि भेटलं होतं तर म्हणलं चला अं, न- असं खरंच नाहीपेक्षा ना काहीतरी उपयोग होईन आणि काहीतरी वस्तू होईन. आणि असं खर्चून बघा काही किती पण असलं ना अजिबात कमी म्हणजे असं पुरत नाहीत, किती पण असलं ना तर कमीच पडतेत. म्हणलं चला काही नाही काही उपयोग करूया. तर त्याच्यासाठी मी असं साडी आणि पैंजण असं घेतलेले आहे. तर पैंजणाला भरपूर पैसे लागतात आता स सध्या घेते सात आठ हजार रुपये लागतात. अं, इतकं अं, म्हणजे बापरे इतकं हे झाले ना असं कळतच नाही की एवढं कसं काय एवढं पैसे लाग, माझी आश्चर्यच वाटतंय एवढं कसं काय पैसे. असं बघा दुकानात गेले आणि भाव ऐकलं ना तर एकदम विशेष विशेष वाटतं एवढंसं महागलेलं आहे. आणि साडी म्हणलं तर साडी जरा स्वस्तच आहे, साडीला काही एवढं नाही लागलं. तर चला अं, कसं वाटलं माझं गिफ्ट, पैंजण परत अजून आणि साडी, तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा माझ तुम्हाला पण आवडलं का माझं गिफ्ट. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जोपर्यंत बघा लहान आहे ना तोपर्यंत असं मध्ये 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 काम करायला ना लई मज्जा वाटते. आणि ज्यावेळेस मोठं होईल ना त्यावेळेस अजिबात कामं करू वाटत नाहीत. आणि आता श्रावण महिना सुरू झाला आहे ना तर आत्यांनी बघा असं सगळा घरातला पसारा काढला आहे ना. तर बघा पोरींनी ना असं गा भांडी वगैरे घासायला मदत केली. तर एवढी सगळी भांडी बघा घासायला घेऊन बसलेत पुढं. आणि अजिबात ह्यांना कंटाळा नाही काही नाही, एक जण घासते आणि एक जण धुते, अजिबात कंटाळा नाही. एवढं मोठं पाट्यात बघा पाटीमध्ये पाणी वगैरे घेतलेलं आहे ना. आणि घरात बघा गहू होतं ना त्या गव्हात इतकं जे मिसकिडं झालेलं ना बापरे लय मिसकिडं. आणि बघा मला तुम्ही म्हणत असाल की तोंडालाच का तोंडाला बांधून चाळ्यात चाळायचं चाललं आहे. तर बघा मला इतका सर्दीचा ॲलर्जी आहे ना, बापरे, धुळीचा एवढा ॲलर्जी आहे ना, तर लगेच शंका सर्दी असं चालू होते ना, तर तोंडाला बांधूनच मला हे सगळं चाळावं लागतंय. आणि नेहमीचं दळण करायचं म्हणलं ना ते सुद्धा मला तोंडाला बांधूनच ना असं दळण करावं लागतं. आणि बघा ह्याला औषध वगैरे चाळून ना एवढं सगळं त्याला औषध वगैरे लावून ठेवलं, पर परत ना वर्षभर म्हणलं तर टेन्शन नाही, कारण अजिबात त्याच्यात किडमं होत नाहीत. आणि एकदा थोडंसं किडमं झालं ना अजिबात परत ऐकत नाहीत. भरपूर सगळं ह्याला ना सगळ्या मालात ना परत ना किडमं वगैरे होतात आणि सगळंच माल खराब होते. त्याच्यामुळं ना असं चाळून वगैरे ठेवलं ना औषध लावून तर टेन्शन नाही वर्षभर. आणि कधी कधी लिंबाचा पाला पण टाकला ना तरी पण चालतो. बघा आता झाली भांडी वगैरे घासायची ना, आत्याचं चाललंय तर रॅकला लावायचं पुसून वगैरे.